औंढा नागनाथ शहरातील आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिराच्या बाजूस असलेल्या दत्त मठामध्ये दत्त जयंती निमित्ताने दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. दत्त मंदिर फुलांनी सजवण्यात आले होते. दत्त मठामध्ये अकराशे दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. फटाक्याची आतिषबाजी करत दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. भक्तांनी दत्ताचा जयघोष केला. कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी दत्त मठामध्ये जाऊन प्रभू दत्तात्रयाची मनोभावे पूजा करून दर्शन घेतले. दत्त जन्मोत्सवानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार संतोष बांगर, महंत श्यामगिरी महाराज, महंत सुरेशगिरी, राजूगिरी, नगराध्यक्ष प्रदीप कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, माजी उपसभापती अनिल देशमुख, नगरसेवक साहेबराव देशमुख, नगरसेवक जयाताई देशमुख, नगरसेवक मनोज देशमुख, माजी नगराध्यक्ष कपिल खंदारे, बबन सोनवणे, ॲडव्होकेट महेश गिरी, श्रीराम गिरी, महेश जोशी, बबन सोनवणे, नवनाथ देशमुख, अभिजित लोखंडे, प्रशांत स्वामी, लक्ष्मण स्वामी, जितेंद्र नेवल आदींची यावेळी उपस्थिती होती. दत्त मंदिरामध्ये दत्तात्रयाचे दर्शन घेण्यासाठी औंढा नागनाथ शहरासह पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. रविवारी दत्त मठामध्ये भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसाद घेण्यासाठी औंढा शहरासह पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने दत्त मठामध्ये आले होते.
उत्सव करण्यात आला, दिव्यांची रोषणाई करण्यात आली, दत्त जन्म दत्त जन्मोत्सव करण्यात आला आणि दत्त जन्म उत्सव झाल्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करून हा दत्त जन्म उत्सवाची आनंदामध्ये सर्व भाविक भक्त सामील झाले. करून पूर्ण मंदिर सजवण्यात आले आहे आणि सर्व दत्तमठ औंढा नागनाथ येथे प्रतिवर्षाप्रमाणे चालणारे दत्त जन्म उत्सव सोहळ्याची आज सांगता आहे. काल दत्त जन्म उत्सव रात्री सहा वाजता पार पडला आणि त्या अनुषंगाने जसं रात्री दत्ताचा जन्म झाला तसा महाप्रसाद करतो म्हणून आज हा वंश परंपरागत महाप्रसाद दत्त मठ इथे चालू आहे. आमच्या मठाचे महंत श्यामगिरीजी महाराज व आमची वंश परंपराने दत्त भक्त सर्व मिळून ही सेवा करत आहेत. अशीच सेवा दत्त भगवान आम्हाला सर्वांना ताकद द्यावं प्रार्थना. गुरुदेव महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. पंचक्रोशी भावी भक्त, बाहेरगावून दुरून दुरून येणारे भक्त, इथं हजारो भाविक भक्त प्रसादाचा लाभ घेत आहेत.